कराड तालुक्यातील कळंत्रेवाडी येथून एक बातमी समोर येते. येथील रहिवासी दीपक उत्तम थोरात यांच्या रेडकाचा काल रात्री बिबट्याने अक्षरशः फडशा पाडला. बिबट्याने सदर रेडकाला फरफटत उसात नेऊन धूम ठोकली. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. शेतकऱ्यांच्या पशुधनावर हल्ले होत असल्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमधून बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी होऊ लागली आहे. याची खबर लागताच वन विभागाचे अधिकारी घटनास्थळी आले. त्यांनी परिसराची पाहणी केली, खबरदारीच्या सूचना केल्या व ज्या दिशेने उसामध्ये बिबट्या गेला आहे त्या दिशेने उसामध्ये जाऊन शोध मोहीम राबवली, परंतु बिबट्या अथवा सदर रेडकाचे अवशेष मिळाले नाहीत. त्यामुळे 2 दिवसानंतर काही अवशेष मिळाल्यास आपण पंचनामा करू असे आश्वासन यावेळी वन अधिकाऱ्यांनी दिले. सदर शोधमोहिमेमध्ये वनरक्षक सचिन खंडागळे, अरविंद जाधव, शंभूराज माने यांनी सहभाग नोंदवला होता. कळंत्रवाडीत वाढत्या बिबट्याच्या वावरामुळे नागरिक भयभीत झाले असून आता वन विभाग काय भूमिका घेणार हे येणारा काळच ठरवेल.